हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
गृहमंत्रालयाच्या ऐवजी भाजपकडून शिंदेसमोर 3 पर्याय. नगरविकास, महसूल आणि जलसंपदा खात्याबद्दल शिवसेनेचा विचार सुरू, सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. राज्याच्या विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी दिली शपथ. कोळंबकर नवनिर्वाचित आमदारांना शपथ देणार. 11 डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपचे 11 ते 12, शिवसेनेचे 9 ते 10, तर राष्ट्रवादीचे 8 ते 9 मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती. 2 दिवसात महायुतीचे किती जण शपथ घेणार यावर निर्णय. 7 ते 9 डिसेंबरपर्यंत विधानसभेचं विशेष अधिवेशन. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. आरपीआयला मंत्रिमंडळात स्थान मिळावं, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची मागणी. भाजपनं एकनाथ शिंदेंच्या शिवाय शपथविधीची तयारी केली होती, खासदार संजय राऊत यांचा दावा. तर धरून सोडून शपथविधी या चर्चा पोकळ, शिरसाट यांचं उत्तर. भाजपनं एकनाथ शिंदेंशिवाय शपथविधीची तयारी केली होती, खासदार संजय राऊत यांचा दावा. तर बाकीच्या सगळ्या चर्चा केवळ पोकळ, शिरसाट यांचं उत्तर. 1 जानेवारीपासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुप्रिया सुळे यांची मागणी. 5 जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, जरांगे पाटील यांची मागणी, नाहीतर पुन्हा आंदोलन उभं करण्याचा इशारा. भिवंडीतल्या राहणाळ गावात गोदामाला भीषण आग, मोठ्या प्रमाणात हार्डवेअर आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य आगीत भस्मसात. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 2 गाड्यांनी मदत बचाव कार्य वेगात.